हॅलो.
हॅलो.
हा मग
बोला ना, काय चाललं?
काय नाही, मी अ, दोन तीन अ, बाऱ्या आपल्याला फोन म्हणलं आपलं काल ये रे.
केलता. हो हो हो.
त्या सकाळी दुपार संध्याकाळी मी माझे फोन कसं घेणे म्हणलं.
नाही ना, ते घरी होता मोबाईल, चार्जिंगला लावला होता मोबाईल, लाईट नव्हती.
असं असं मी म्हणून तरी मला रात्री ध्यानात मला रात्री लावून बाबा मला फोनच मला का म्हणलं काय झालं काय म्हणलं.
हो, लाईटच नव्हती त्याच्यामुळे.
हा असं आहे. पावसाचा काय आता अंदाज हा बघ येणार गेले का नाही आता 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 हो जाईन होता कमी कमी नाही काय.
हा, आज बघा कालपासून सव्वीस तारखेपासून पाऊस उघडा बघा आपल्याकडे, आता काही टेन्शन नाही एवढं पावसाचं आता.
असं आहे का?
हा, आता आपण सणाआठ सोयाबीन कापू शकतो ज्याच्या राहिल्या त्या शेतकऱ्यांनी सगळ्या.
हो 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 ना, जमत जमत मग नाही.
हो हो, जमतं तेच नाही का नाही.
कवर का आता असंच का मग आता गेलाच आपला ते पाऊस.
नाही नाही, पडला तर कुठे पडन बघा पाच दहा मिनिटं, लय पावसाची शक्यता कमी झाली आता समजा.
हो नाही खरं खरं.
हा, पडला तर पाच दहा मिनिटं कुठं मोठं पाऊस पडन. तसं तर तसं तर शक्यतो पाऊस पडणारच नाही समजा, पण पडला तर कुठं पाऊस समजा भागात पडन एखाद्या.
बरं भाऊ तुम्ही ते काल तर नाही का म्हणले तुम्ही अ, दोनच्या येईन पुढं तर मग काल आलता ना थोडा आमच्याकडे नाही चार एक वाजता.
हा हा हा, थोडा आलता आल जरसा आलता का पाऊस तुमच्या इकडे?
हा, हा. हो काय नाही उगा थोडे हे पडले थेंब नाही का हे म्हणले तर तुम्ही निसा थेंब हा, तुटन.
हा हा, काल म्हणलं ना मग तुम्ही मला फोन केला का सव्वीस तारखेला, मी म्हणलं तुम्हाला दोनच्या पुढे उगं थेंब थेंब पावसात ते तुटणार म्हणलं.
अरे हा, खरंय खरंय आमच्याकडे असाच पडला बा, म्हणून मी तुम्हाला फोन लावला रात्री, पण मला वाटलं जरा काय गडबड दिसते.
हा हा, मी तुम्हाला म्हणलो होतो पावसाचे थेंब तुटते पण जोरात काही पाऊस येणार नाही म्हणलं काल.
नाही खरंय खरंय खरंय.
हम्म.
झालं हे पहा ना आता थोडं आभाळ यायला हे पडायला ऊन म्हणजे समजा आता गेला पाऊस.
नाही नाही काही होत नाही, काही होत नाही. काम करून घ्यायचे आपले चार पाच अगोदर म्हणजे मोकळं होतं माणूस, आता तर पावसाची शक्यता कमीच आहे.
हो हो ना. हो हो नाही खरंय खरंय.
हो हो.
हो ना हो ना हो ना. अजून मग पुन्हा पुन्हा
तुमचं गाव कोणतं म्हणले? गाव कोणतं आहे गाव? ध्यानात नाही राहिलं मग.
गाव गाव आमचं हे केंद्राच्या अलीकडून आपलं हे म्हणून आपलं आवल गाव म्हणून आवल गाव.
आवलगाव आहे का? हा आवलगाव, हो ते गावाचं नाव अवघड आहे, ध्यानातच नाही राहिलं मग.
नाही ना, हा हा देवठाण्या पशीच बा केंद्राच्या ना देवठाण्याच्या आतमध्ये.
माझ्या ध्यानात असं का? देवठाणा केंदळी आवलगाव.
हो आवलगाव हे गाव हो.
हो हो बरोबर. येईन म्हणजे आज आभाळ येईन, ऊन पडन, थोडाफार पाऊस पडन, लई बी नाही पण थोडाफार पडला तर पडन, नाही तर शक्यतो कमीच समजा आता.
हम्म. हो हो ना खरंय खरंय खरंय.
हो हो. सात तारखेपासून थंडीचं वातावरण चालू होईल आपल्याला आता.
हम्म. हो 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 खरंय.
हम्म, तोपर्यंत मग सोयाबीन आपल्या कापणं होत्याच शेतकऱ्याचे.
हो हा सोयाबीन का आता होत्या सरे माणसं असले सरे कापायला जाईल नाही.
हो. हा, काही काही तर डायरेक्ट सोयाबीनला हार्वेस्टर घालूनच काढायला सोयाबीन काय काही शेतकरी.
हो इकडं आपल्या इकडे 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 पुरे तेच पा इकडं.
हो हो.
हो हो ना खरंय.
भोगाव जिंतूर या साईडला पण तेच चालू आहे सगळे.
तुम्ही त्या दोनच्या येईन आला दोन्हीचा पुढा की लगेच होता आलता थोडा.
हा हा हा, थोडा आलता. हो हो.
खरंय खरंय.
हा, मी म्हणलो तुम्हाला पाऊस तर काही जोरात नाही येणार, आला तर फक्त पावसाचे थेंब थोडेफार येतील.
खरंय खरंय.
हा,
खरंय खरंय.
तुम्ही फोन केला होता माझा फोन बघा घरामध्ये लावला चार्जिंगला.
हा मी तुम्हाला जवळपास तीनदा फोन केला असेल कालचा, मग फोनच घेऊन कसं काय म्हणलं.
हा नाश्ता नाही केला?
गावात आलो आता, आता लगेच जाऊ आपलं त्या आखाड्याकडे.
आकड्यावर चालले काय?
हो, आखाड्या वावरत ट्रॅक्टर येते, ढोरा वासरा असते तिथंच.
हा हो हा. लहान ट्रॅक्टर मोठे तुमच्याकडे?
मोठं घेतलेले पंच्याऐंशी.
कोणतं? पाचशे पंच्याऐंशी महिंद्रा का?
हो घेतलेले नऊ महिंद्रा.
अरे वा, ट्रॅक्टर नंबर एक ट्रॅक्टर बरं का, आवरेजला याला चांगले, ताकदला चांगले ट्रॅक्टर आहे.
नाही नाही मस्त आवरतलं काय आपलं होतं ना, काय बाहेर होतं पण.
हा, आपल्याकडे कुबोटा आहे ना.
हम्म मोठं आहे का?
हो, मोठं मोठं कुबोटा आहे आपल्याकडे.
हा. चांगलं आहे ते बरं का, आहे की नाही?
हा नाही, ताकद भरपूर आहे त्याच्यामध्ये बी, नांगर पाडायला.
घरचं हाणता का इकडे बी हाणता काय बाहेर बी?
नाही नाही नाही, आपलं फक्त घरचं बांधतो, बाहेरचं नाही आणत.
हा बरं, हो हो बरं, आपलं हाणून आपलं घरचं जमत काय नाही.
हो हो.
हे एकदा आवरलं की मग आपल्या होत्या भेटी गाठी जरा.
हो हो ना, काम आवरू द्या एकदा, मग आपण भेटू मस्त.
<laughs> हो आता काय आपलं तुम्ही तिकडे बेजार, आम्ही बेजार, काय म्हणा बाकी काय.
हो हो, नाही तर बेजारात नाही तर काय.
<laughs> खरंय खरंय खरं.
हो, होईन बेजारी, थोडीफार बेजारी होत असती.
हो नाही नाही ते पाहते तर आहेच.
हम्म.
हम्म जमत जमत.
हो.
हो
ठीक आहे रोडगे पाटील, ठेवतो मग.
हो.